सांगलीत 47 तोळे सोने चोरी, 100 किलोमीटर सीसीटीव्ही फुटेज तपासले, चोरांच्या म्होरक्यास बीडमध्ये अटक. सांगली जिल्ह्यात मागील आठवड्यात भरदिवसा घरफोडी करून तब्बल 47 तोळे सोने चोरून नेल्याचा थरारक घटना घडल्या होत्या. दिवसाढवळा झालेल्या या चोऱ्यांमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले. अखेर सांगली स्थानिक गुन्हे शाखा आणि आष्टी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातून या टोळीतील मुख्य आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. सांगली जिल्ह्यातील शिराळा आणि इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत भरदिवसा 3 घरफोड्या करणाऱ्या टोळीचा मुख्य सूत्रधार आष्टी तालुक्यातील कासारी येथील संतोष उर्फ नितेश मर्दान भोसले, वय वर्ष 25 हा असल्याचं निष्पन्न झालंय. सांगली पोलिसांच्या पथकाने 100 किलोमीटरहून अधिक सीसीटीव्ही फुटेजची चाचपणी केली. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार महिलेने आरोपींना ओळखले आणि त्यांच्या दुचाकीच्या नंबरवरून आरोपींचा माग काढला. पुणे ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात असलेल्या दुसऱ्या आरोपीने मोहन भोसला घरफोडीची कबुली दिल्यानंतर सांगली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तात्काळ आष्टी तालुक्यात दाखल झाले. Bureau report, SBN Marathi, Sangli.